नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. ताईंनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही. आणि जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आज 5 वाजल्यापासून रुटीन चालू झालं होतं कामाचं. तर आज जायचं होतं गावाकडं. तर गावाकडं कशासाठी तर शेवटी नक्कीच सांगेल तुम्हाला. तर आपली सकाळची जे रुटीन असतं ते असतं डब्यापासून मुलांच्या, कारण सगळ्यात आधी मुलं शाळेत जाताना बाहेर पडतात. तर आज आमचं चाललं होतं असंच काहीतरी बाहेर जायचं सगळ्यांना. तर शेताकडे जायचं होतं, तर मुलांनासुद्धा आज शेताकडे घेऊन गेले मी. तर इथं भाजीपोळी झाली आहे माझी, माझं सगळं आवरून झाले. पहा, सकाळी उठल्याच्या नंतर झोप नाही झाल्यावर असं थंडीने शिंका वगैरे येतात मला, त्यामुळं थोडंसं सध्या रुटीन चेंज आहे. कधी सकाळी कधी थोडा वेळ उशिरा. तर इथं सगळं डब्बा होऊन झालं, म्हणजे बनवून झाला आहे माझा. तर इथं चहा खारी सगळ्यांना दिली, पोळ्या बनवून झाल्या, मेथीची भाजी केली आणि थोडीशी ना आपली जे काही चवळी असतात पांढऱ्या त्याची भाजी केली. तर पहा आता वाजलेले आहेत 8 आणि 8 वाजता आमचा गावाकडे प्रवास चालू झाला सगळ्यांचा आवरून. तर सकाळी सकाळी काय होतं ना, ज्याची उशिरा शाळा आहे तो खूप ह्या टायमाला उठतो. आज त्यालासुद्धा आवरून घेतलं. तर इथं कळशीत पाणीसुद्धा चाललेलं आहे, कारण मुलांना शेतातलं पाणी पाजलं की त्यांना सर्द्या वगैरे होतात. तर इथं पहा आता ह्या पाण्यातून मला पलीकडे जायचं आहे, कारण आमच्या शेताचा रस्ताच तसा आहे ताईंनो की फोर व्हीलर म्हणा टू व्हीलर म्हणा फक्त गाडी बैल जाते ह्या पाण्यातून, टू व्हीलर आणि फोर व्हीलर जात नाही. तर इथं पायीच जावं लागतं. तर सगळ्यात सुखी मुलगी कुठं राहू शकते ते सांगते. तर आपली मुलगी सगळ्यात सुखी शेतकऱ्याच्या घरात राहते. म्हणजे माझं थोडक्यात पहा, मला शिटीचं सुद्धा म्हणजे शिटीला राहण्याचं सुद्धा सुख आहे, शेतात जाण्याचं सुद्धा सुख आहे. गावाकडे राहिले तरी माझ्या सासूबाई प्रत्येक कामात मदत करतात आणि तिथंसुद्धा मला सुख आहे. माझ्या तिन्ही घरी खूप आनंद आहे आणि खूप छान सगळे समजूनसुद्धा घेतात. तर म्हणून मी तुम्हाला कंटिन्यू सांगेन, शेतकऱ्याच्या घरात दिलेली मुलगी कधीच दुःखी नसते. आणि कसं आहे, आपल्याला बी जिथं जाईल तिथल्यासारखं खुश राहता आलं पाहिजे. सिटीला गेलं तर सगळ्यांसारखं, शेतात गेलं तर शेतातल्यासारखं, घरात राहिलं तर घरातल्यासारखं, असं माझं जीवन आहे. तर ताईंनो, इथं मुलांनासुद्धा आपण माइंड फ्रेश करण्यासाठी कधीतरी आपल्या गावाकडे नेलं पाहिजे, कारण खरा आनंद किती लपून ठेवला तरी खरा आनंद म्हणजे त्यांचा गावाकडेच असतं. प्रत्येक लेकरांना गावाकडे राहण्याला आवडतं, पण काही त्यांच्यासाठीच आपण सिटीला गेलेलो असतो. मलासुद्धा गावाकडे राहायला आवडत नाही असं नाही, माझं गावाकडं राहणंसुद्धा मला खूप आवडतं. तर इथं आलो आहे आम्ही, तुम्हाला म्हणलंच मी काय कशासाठी शेतात आले. तर इथं लसण लावायचा होता. तर हा पहिला सोडलेला तो हायब्रेड लसण आहे आणि हा सोडलेला हा गावरान लसण आहे. दोन्हीचं प्रमाण मी वेगवेगळं घेतलं होतं आणि दोन्हीही प्रमाणाचे लसणं मी आज शेतात लावले. तर न कधी न केलेलं काम मला आज शेतात करावं लागलं. तर मी लसण पहिल्यापासून मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि शेतकऱ्याचीच बायको आहे, पण मी शेतात काम केलं. पण माझं कसं होतं ना, लसण मी कधीच लावलं नव्हतं आणि आज सासूबाईसुद्धा नव्हत्या सांगायला, कारण यांच्याकडं पाणी नव्हतं, यांनी पण कधी नाही लावलेला. पण मी आज मनानेच कारभार केला आणि लावला. तर चला, काही अवघड नाही, मनाने ठरवलं तर प्रत्येक गोष्टीत यशस्वी ठरतं माणूस. तर इथं मग मी लसण लावून घेतला आणि असं इथं हरभरा पेरलेलं होतं, पण चला म्हणलं एका साईडला एका कोपऱ्यात अर्धा ते 1 किलो लसूण लावून दिला. तिथं मग परत कांद्याचं रोपसुद्धा लावायचं होतं. असं काही नाही या जगामध्ये, तुम्हाला मी आत्ताच शेअर केलं, आपण ठरवलं तर होतंच. मग काय केली सुरुवात आणि दिला लसूण लावून. तर सकाळी लवकर आलो होतो म्हणून उन्हाच्या आधी लसूण लावून झाला आमचा. आता आम्हाला करायचे होते जेवणं. तर जेवणं करायसाठी ना स्वराज आणि स्वराजचे पप्पा वरती दारे धरत होते, म्हणजे गहू हरभरा पेरलाय, तर लाईट होती म्हणून ते दोघंजणं तिकडे दारे धरतात. मग मी काय केलं, ज्या टोपल्यामध्ये लसण सोलला होता त्याच टोपल्यात पिशव्या ठेवून दिल्या आणि डोक्यावरती घेतलं. आणि याची काल रील्स पण टाकली मी आज सकाळी, खूप जणांनी लाईक केलं, त्याला पाहिलं. तर ही लाईफ काय म्हणजे ज्यांना शेताची लाज वाटत असेल तो नाही काढू शकत रील्स, आणि ज्यांना वाटतं की नाही शेतात काम करायला खूप म्हणजे कसं तरी वाटतंय, असं नाही. ताईंनो, त्या शेतीच्या जीवावर आज आपण आहोत आणि माझी ओळख आणि तुमच्या सगळ्यांची ओळखसुद्धा आपल्या भारतामध्ये शेतीपासूनच होते, कारण आपल्या तिकडं जे पिकलं जातं ते बाहेर पिकत नाही आहे. तर इथं पहा, हे कामं करणंसुद्धा मुलांना शिकवणं गरजेचं आहे. कधी सुखदुःखात करोनासारखे क्षण आले तर हे कामंसुद्धा यायला पाहिजेत. तर मी पहिल्यांदा आज नळी उचलली असेल, कारण माझ्या पप्पाच्या तिथं कधी म्हणजे असा योग नाही आला मला काही काम करण्याचा. तर आज इथंसुद्धा कधीच योग नव्हता आला. पण काय आहे ना, यांच्याकडे आतापर्यंत विहीर वगैरे नव्हतीच, सगळी कोरडवाहू शेती होती. पण आज चला म्हणलं घेतलेच पाईप, मिस्टरांना थोडीशी मदत करू लागलो, घेतलेच पाईप, तर मग शूट केला. त्याचं काय, मला आवडते असे सगळे कामं करायला. तर मग पाईप उचलून घेतले आणि दीदीलासुद्धा तिच्या पप्पाला थोडी मदत करायला सांगितले. तर इथं पिंगलर जोडलं होतं, पण पलीकडं काय भेजतच नव्हतं. सगळे खूपच पळाले, मस्त मज्जा आणि आज दिवस गेला आमचा हसत खेळत. आणि इथं पहा, इथं हरभरा आणि गहू पेरलेला आहे. तर मग नंतर राहिले होते कांद्याचं रोप थोडंसं लावायचं, ते सुद्धा मी कधीच कांदा लावलेला नव्हता, तो सुद्धा आज ट्राय करून पाहिला, तो सुद्धा लावता आला मला व्यवस्थित छान असा लावून दिला. कांदा लावण्याची पद्धत मला खरंच माहिती नव्हती ताईंनो, पण चला नंतर खायचा होता ऊस. काय तुम्हाला इथं ऊसाची स्टोरी सांगावं आता. तर आमच्या चुलत सासूबाई आहेत, त्यांच्या तिथं ऊस लावायचा म्हणून त्यांनी ते काय म्हणतात ना बेणं वगैरे तोडलं होतं ऊसाचं. तर चला म्हणलं मी जाऊन आणते. काय मोडायला गेले, पाण्यात पाय बी गेला, चिखलानी सगळा भरला, चप्पल तोडून घेतली. काय आमची फजिती सगळी. आणि इथं ऊस घेऊन आले छान असा मुलांना खायला. जे काम येत नाही ते माणसाने करू नये, पण चला लईच हवा आपल्याला करायची. मग काय गेली चप्पल तुटून, येताना यावं लागलं बिना चप्पलचं, कारण ती घरी आणायसारखी राहिलीच नव्हती, सगळी तुटली होती. आणि इथं पहा, आता काही गरज आहे का असे कारभार कुठाने करायचे. तर इथं आमच्या येरीचं डब्बर टाकले, म्हणजे ते दगडं टाकलेले, तिथून खाली उतरून हातपाय धुवायचे होते, कारण नदीत पाणी होतं. तर काय म्हणलं चला दुसरीकडे फिरायला जाण्याच्या ऐवजी आपल्या शेतात सगळे एन्जॉय करता येते. मग काय सगळ्यांनी मिळून आम्ही खाली उतरलो आणि छान असं खूप छान निथळ पाणी जातं इथं बंधाऱ्याचं.
तर तिथं हातपाय धुवून घेतले. जे काही भांडे चिखलाने भरले होते ते सुद्धा धुवून घेतले स्वराजनी. तो म्हणला मी घेतो, मी धुतो आई. चला म्हणलं घरी गेल्यावर तरी घासणंच लागणार आहे, धुवावंच लागणार आहे, त्यापेक्षा घ्या इथूनच धुवून, गाडीत तर नाहीतरी माती पडलच. तर पहा पोरं किती म्हणजे हसत खेळत मस्त खेळत आहेत. कधीतरी त्यांना पण असे क्षण पाहायला भेटले पाहिजे. त्यांनासुद्धा आपल्या गावाकडचं काही वातावरण बघायला भेटलं, पाहायला भेटलं पाहिजे किंवा थोडक्यात त्यांचे लहानपणीचे क्षण. तर इथं माझं जोडंसुद्धा कुठं पडलं आहे काहीच मिळ नाही मला. आणि निघालो आहे आता घरी. घरी जाताना पहा दिवस मावळायला गेला होता. 5:30लाच खूपच दिवस लांब जातो आणि अंधार 6, 6:30ला तर लगे अंधार पण पडतो. तर इथं पाव आठाने चालले स्वराजचं बोरं गोळा करणं चालू आहे. तर ताईंनो असेच माझे साधे सिंपल जे करते तेच मी तुमच्याशी शेअर करते. आवडलं तर नक्की लाईक करी जा आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला पण गावाकडलं राहायला आवडतं का, गावाकडचं वातावरण आवडतं का. तर मला खरंच खूप गावाकडचं वातावरण आवडतं आणि मी पहिलं शेतात काम केलेलं आहे आणि आतासुद्धा करते. श्री स्वामी समर्थ.